मित्रांनो, ज्यावेळेस ऊसाची लागवड झालेली असती आणि सगळ्यात पहिल्यांदा आपण ऊसाची कोमारी फुटल्याच्या नंतर पहिल्यांदाच खुरपान करायची म्हणल्यावर, तिथपासून खुरपान म्हणल्यावर वर्षभर आपल्याला परत खुरपतच राहावं लागतं. त्याच्यामुळे आपल्याला शेती परवडत नाही. त्याच्यामुळे आपण शॉर्टकट वापरायचे. तर आपण आज बघणार आहे ऊसाच्या पिकामध्ये आपण पहिलं तणनाशक कसं मारायचं, कोणतं मारायचं, त्यासाठी प्रमाण काय वापरायचं, त्याच्यामुळे नुकसान होतं का, कोणते कोणते गवत मरतात, ह्या सगळ्या गोष्टी आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलला नवीन नवीन पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आणि आपण कमी खर्चामध्ये ऊसाचं उत्पन्न कसं घ्यायचं हे आपल्या या व्हिडिओमधून बघत असतो. त्यासाठी आपल्या चॅनलला नवीन नवीन पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब करा, सोबतच पाठीमागचे व्हिडिओसुद्धा फॉलो करा, त्याच्यामधून पण तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर आपण उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचं जे तणनाशक मारायचं आहे ते आपण कसं मारलं पाहिजे, ते त्याच्यासाठी आपला ऊस किती दिवसाचा झाला पाहिजे, ओलावा तर असायलाच पाहिजे, कोणतंही तणनाशक असू दे, कोणतंही पीक असू दे, ओलावा तर ही कॉमन गोष्ट आहे, ती तर सगळ्यांनाच माहिती आहे. कारण
ज्यावेळेस आपण ऊसाची लागवड करत असतो त्यावेळेस लागवड झाली की लगेच 2 ते 3 दिवसांनी आपण हे औषधची फवारणी घ्यायला पाहिजे तणनाशकची. तर ते तणनाशक म्हणजे टाटामेट्री, म्हणजे ज्यावेळेस आपला ऊस कोमेजून वरती यायचा असतो त्याच्या आधीच आपल्याला ही औषधाची फवारणी घ्यायची. आता त्याचं प्रमाण कसं आहे आणि वापरायचं कसं ते सुद्धा डिटेलमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल व्हिडिओमध्ये. व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत बघा, अगदी थोड्या वेळाचा व्हिडिओ आहे. तर टाटामेट्री पावडरमध्ये मिळतं. आता याच्यामध्ये गवत कोणतं कोणतं जातं, शिपरूड, लव्हाळा अशा प्रकारचे जे गवतं असतात ती सगळी गवतं याच्यामुळे जळतात अगदी कमी वेळेमध्ये. त्यासाठी रान ओलं असणं गरजेचं आहे. आणि आपण प्रत्येकी 15 लिटरच्या पंपासाठी 25 ग्रॅमप्रमाणे पावडर त्याच्यामध्ये मिक्स करून दाट फवारणी घ्यायची. त्याच्यामुळे अशा पद्धतीने हळूहळू गवत सुकलं जातं. आणि सॉरी, ही दुसरी फवारणी आहे तणनाशकची. तर ह्या तणनाशकची फवारणी घेताना एका गोष्टीची काळजी घ्यायची, ज्यावेळेस आपण सरळ फवारणी करत असतो तशी फवारणी करायची नाही, उलट्या पावली फवारणी करायची. कारण ज्यावेळेस आपण पुढं फवारणी करून त्याच्या पाठीमागे पाऊल टाकत असतो त्यावेळेस जिथं आपलं पाऊल पडेल त्या जागेवरती गवत येण्याची शक्यता जास्त असते. त्याच्यामुळं फवारणी कधी पण तणनाशकची फवारणी घेताना उलटा पावलाने घ्यायची, म्हणजे आपण पाठीमागं औषध मारत यायचं, त्याच्यामुळं आपल्याला चांगले रिझल्ट मिळतात. सोबतच ज्यावेळेस आपला ऊस कोमेजून वरती यायचा असतो त्याच्या अगोदर गवत नाहीसं झाल्यामुळं आपल्या ऊसाची चांगली सुधारणा होत असते. तर ही फवारणी झाली ऊस उगून यायच्या अगोदरची. ऊस उगून आल्याच्यानंतर आपल्याला जर तणनाशकची फवारणी करायची असेल त्यासाठी आपण स्पेशली दुसरा एक व्हिडिओ बनवणार आहे, त्यासाठी दुसरं औषध सांगणार आहे. आता अशा पद्धतीने ऊस मोठा झाल्याच्यानंतर आपण कोणतं तणनाशक वापरायचं.
सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे ज्यावेळेस आपण तणनाशक वापरत असतो त्यामुळे आपल्या पिकाला कुठला फटका बसतो का, का नुकसान होतं का, ही गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे. तर या तणनाशकमुळे ऊसाच्या पिकाला कुठलंही नुकसान होत नाही आणि याचे रिझल्टसुद्धा खूप चांगले मिळतात. कुठल्याही कृषी सेवा केंद्रामध्ये हे सहज उपलब्ध होतं. ऊसाची लागवड झाल्याच्यानंतर सुरुवातीला गवत जास्तच येत असतं, त्याच्यामुळे ही फवारणी फायदेशीर ठरते, कारण ही जास्त गवताला येण्याच्या अगोदरच वाढ थांबवते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्याच्यामुळे आपल्या पिकालाही नुकसान होत नाही. तर हे तणनाशक कोणत्या कोणत्या पिकांमध्ये चालतं? सगळ्यात पहिली गोष्ट हे मकामध्ये चालतं आणि ऊसामध्ये पण चालतं. ऊसासारखे ज्या पिकांची पानं आहेत त्या सगळ्या पिकांमध्ये हे तणनाशक वापरलं जातं. सोबतच हे सोयाबीनमध्ये पण चालतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुठल्याही पिकामध्ये मारायचं असेल तर आपल्याला पिकाला हुकवावंच लागतं, त्याच्यावरती तणनाशक पडल्यावरती त्या जळण्याची शक्यता असते. या सगळ्या गोष्टींची काळजी घेऊन आपण तणनाशकची फवारणी घ्यायला पाहिजेत. आजच्या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच थांबूया. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा. सोबतच काही अडचणी असतील तर त्याही जरूर कळवा. दिलेली माहिती नक्कीच समजली असेल. आजच्या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच थांबूया. भेटूया पुढच्या अशाच एखाद्या नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे पाठीमागचे व्हिडिओ अवश्य बघा. धन्यवाद.